तुमच्या बाबतीत असं होतंय का की स्वप्न पडलेलं आहे परंतु काहीच जाणवलेलं नाहीये? सकाळी आठवतं की स्वप्न काहीतरी पडलं होतं, परंतु काय पडलं हेही सांगता येत नाही. दुसरी गोष्ट असंही होतं की काही जणांना सकाळ सकाळी देखील स्वप्न पडत असतात. तर आपल्यामध्ये झोप लागत असताना आपण झोपेच्या काही प्रवाहामध्ये जात असतो, म्हणजे टप्प्यांच्या मधूनही जात असतो असंही म्हणूया. मग पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला वरवरची झोप लागलेली असते आणि त्यानंतर आपण गाढ झोपेत जात असतो. आणि इव्हन आपण जर का सहा तासाची किंवा सात तासाची किंवा आठ तासाची जरी झोप घेत असो तर हे ग्राफ आहे तो खालवर आपला होत असतो. म्हणजे आपण वरवरच्या झोपेतून डीप झोपेत जातो, डीप झोपेतून परत वरच्या वरच्या झोपेत येतो, असं हे वर खाली नेहमी होत असतं. आता या होण्यामध्ये आपल्याला कधी कधी आपण ज्या वेळेला वरवरच्या झोपेमध्ये आपण असतो तिथे आपल्याला स्वप्न पडतं आणि तिथे जाग सुद्धा आपल्याला येते आणि भरपूर वेळेस आपल्याला तिथे जाग सुद्धा येत नाही, पुढे कंटिन्यू आहे तशीच आपल्याला झोप देखील लागत असते. बहुतांश वेळेला असंही जाणवलं गेलेलं आहे, ज्या वेळेला रात्री आपल्याला सुसू येत असते त्यावेळेस देखील आपल्याला स्वप्न पडून आपल्याला जाग येते. सो अशा प्रकारे आपल्या अनकॉन्शियस माइंड आणि प्री कॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड यांच्यामध्ये समतोल साधण्यासाठी वेगवेगळे आपल्याला स्वप्न पडत असतात आणि ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. धन्यवाद.